नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 3 डिसेंबर 2024. आज महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळाला पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7080 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 2500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली आहे 1880 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7080 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7301 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आलेली आहे 1376 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.